maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
नाणेकरवाडी म्हाळुंगे झेडपी गटात जीवनभाऊ खराबींच्या प्रचाराला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नाणेकरवाडी म्हाळुंगे जिल्हा परिषद गटातील उमेदवार जीवनभाऊ खराबी यांच्या प्रचाराला दिवसेंदिवस मोठे बळ मिळत असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. आज नाणेकरवाडीत आयोजित गावभेट दौऱ्यादरम्यान सकाळपासूनच प्रचाराला प्रचंड उत्साह लाभला. या दौऱ्यात महिला, तरुणांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत जीवनभाऊ खराबी यांना जाहीर पाठिंबा दर्शवला. ठिकठिकाणी फुलांनी, घोषणांनी आणि आत्मीय स्वागतानं मतदारांचा उत्साह पाहायला मिळाला. विकासाभिमुख नेतृत्व, पारदर्शक कामकाज आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठीची ठाम भूमिका यामुळे मतदारांमध्ये जीवनभाऊ खराबी यांच्याबद्दल विश्वास अधिक दृढ होत असल्याचं स्पष्ट झालं. यावेळी उपस्थित नागरिकांनी विकासासाठी सक्षम नेतृत्व म्हणून जीवनभाऊ खराबी यांना निवडून देण्याचा निर्धार व्यक्त केला. प्रचारात दिसणारा वाढता प्रतिसाद पाहता नाणेकरवाडी म्हाळुंगे झेडपी गटात जीवनभाऊ खराबी आघाडीवर असल्याचं चित्र ठळकपणे समोर येत आहे.